दहावी, 12वी आणि पदवीनंतर पुढे काय? वैद्यकीय क्षेत्रातील करिअर घडवणारे आणि 100% रोजगार आणि व्यवसाय मिळवून देणारे पॅरामेडिकल कोर्सेस करूया. पॅरामेडिकल क्षेत्रातील आधुनिक कौशल्यपूर्ण प्रशिक्षण आणि दर्जेदार शिक्षण देणारी नामांकित आणि विश्वसनीय नाव म्हणजे KP paramedical institute. आजच आपला प्रवेश निश्चित करूया. शाखा हडपसर, पिंपरी, कात्रज आणि सातारा. पुणे पोर्शे कार प्रकरणातील अल्पवयीन आरोपीचे वडील विशाल अग्रवाल यांचे महाबळेश्वर येथे शासकीय मिळकतीमध्ये अलिशान हॉटेल असून या ठिकाणी विनापरवाना बांधकाम आणि बार असल्याचं उघडकीस आलं होतं. या प्रकरणी चौकशी करून कारवाई करण्याचे आदेश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले आहेत. या आदेशानुसार राज्य उत्पादन शुल्क विभागानं विशाल अग्रवाल यांच्या हॉटेलमध्ये सुरू असलेल्या बेकायदेशीर बारला सील ठोकलंय. 3 दिवसांच्या विश्रांतीसाठी गावी आलेले मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यापर्यंत हे प्रकरण पोहोचलं. माध्यमांनी या संदर्भात विचारणा केली असता या हॉटेलची चौकशी करून तातडीने कारवाई करण्याचे आदेश मुख्यमंत्री शिंदे यांनी जिल्हाधिकाऱ्यांना दिले. या आदेशानं जिल्ह्यातील शासकीय यंत्रणा खडबडून जागी झाली. जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी प्रकरणाची चौकशी सुरू केली. महाबळेश्वर पालिकेचे मुख्याधिकारी योगेश पाटील यांना तातडीने सातारा येथे बोलावून घेण्यात आले. अग्रवाल यांच्याकडे असलेल्या शासकीय मिळकतीची मूळ मालकी, वापर, बांधकाम परवाना, बार, स्पा या संदर्भात जिल्हाधिकाऱ्यांनी चौकशी सुरू केली. दरम्यान या हॉटेलमधील बार बेकायदेशीर असल्याचं स्पष्ट झाल्यानं राज्य उत्पादन शुल्क विभागानं तातडीने कारवाई करून पुढील चौकशीसाठी हॉटेलमधील बारला सील ठोकलाय. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.